राहुल खूपच गर्विष्ठ माणूस होता. त्याला पैशांची खूपच घमेंड होती. गरिबांना जवळ येऊ दिलं तरी तो त्यांना काही देत नसायचा. एक दिवस रस्त्यावर ट्रॅफिक जाम लागलं होतं. तेव्हा एक आठ वर्षांची मुलगी आपल्या तीन वर्षांच्या लहान भावाचा हात धरून आली आणि राहुलला म्हणाली, साहेब, हे पेन विकत घ्या, प्लीज हे पेन विकत घ्या, म्हणजे मला त्याचे वीस रुपये तरी मिळतील, कारण माझा भाऊ कालपासून उपाशी आहे, त्यांनी काहीही खाल्लेलं नाही आहे. जर तुम्ही तो पेन विकत घेतलात तर मी त्याला त्या बदल्यात त्या पैशांमध्ये त्याला काहीतरी खाऊ पिऊ घालेल. पण राहुल खूप घाईत होता, म्हणून राहुलने रागाने तिच्याकडे पन्नास रुपये फेकले आणि तिथून निघून गेला. तो गाडीत बसून घरी आला, पण गाडीच्या मागून येणाऱ्या आवाजामुळे त्याचा सारा राग कमी झाला होता.
कारण ती मुलगी होती त्याच्या गाडी पाठीमागे. त्यानंतर त्याला भीती वाटली.
तू कशी हिंमत केली माझ्या कपड्यांना हात लावायची? पूर्ण घर राहुलच्या आवाजाने हादरून गेले होते. सगळे थक्क झाले होते. नोकर चाकर सगळे घाबरले होते. ती सोळा वर्षांची मोलकरीण त्यांच्या मळलेल्या शर्टला उचलून धुण्यासाठी घेऊन चालली होती. तेव्हा अचानक राहुल बाथरूममध्ये बाहेर आला. ती मुलगी तर घाबरून ओरडली. राहुल म्हणाला, माझ्या शर्टला हात लावायची तुझी काय लायकी आहे? शर्टला हात लावला लावला तर लावला आणि त्यानंतर त्याने माझा आवडता शर्ट जमिनीवर फेकून दिला. मग मी तुला किती वेळा सांगितले की माझं काम तू स्वतः कर. असल्या घाणेरड्या भिकाऱ्या लोकांकडून माझ्या कपड्यांना हात लावू देऊ नकोस. आधी तिने आपल्या घाणेरड्या हातांनी माझ्या शर्टला स्पर्श केला आणि मग त्याच हातांनी त्याच घाण हातांनी माझ्या शर्टला जमिनी जमिनीवर पडलेली जमिनीवर टाकून दिलं. ती सोळा वर्षांची मोलकरीण भीतीने रडायला लागली होती. तेव्हा राहुलची आईसुद्धा तिथे आली होती. जेव्हा तिने आपल्या मुलाला असं रागात पाहिलं तेव्हा तिने राहुलला समजवायला सुरुवात केली, बाळा, मीच तिला सांगितलं होतं. पण राहुलचा राग काहीच शांत होत नव्हता. त्याला असं वाटत होते की आपलं डोकं फोडून टाकावं. पुढच्या क्षणी त्याने आपल्या शर्टला तिथेच आग लावली आणि म्हणाला, जर आज नंतर तुझ्याशिवाय माझ्या वस्तूंना कोणी हात लावला तर शपथ घेऊन सांगतो की मी हे घर सोडून निघून जाईन. बघ, तिचे हात किती मळलेले आणि घाणेरडे आहेत. असं वाटतं की कितीतरी आठवडे तिने हातच धुतलेले नसतील. सुवर्णा ताई तर म्हणजेच राहुलची आई आपलं डोकं पकडून खाली बसल्या होत्या. पूर्ण पूर्ण कोठीत शर्ट पूर्ण खोलीत शर्ट जळाल्याचा वास येत होता. राहुल तिथून बडबड करत बाहेर निघून गेला होता. सोळा वर्षांची ती निरागस मोलकरीण एका बाजूला बसून रडत होती. घाबरून घाबरून सुवर्णा ताईंकडे आली आणि म्हणाली, मॅडम, मला माफ करा. मी तर तेच करत होते जे तुम्ही कामं मला सांगितली होती. मला कुठे माहीत होते की छोट्या साहेबांना एवढा राग येईल. सुवर्णाताई आपल्या मुलाच्या स्वभावापासून अगदी वेगळ्या होत्या. त्या मोलकरणींच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, तू चिंता करू नकोस ग, फक्त हा कचरा गोळा कर आणि बाहेर फेकून दे. आता राहुलच्या खोलीत पाय ठेवायची गरज नाही तुला. सुवर्णाताई आपलं डोकं पकडून अजूनही तिथेच बसल्या होत्या. शेवटी त्या कसं काय आपल्या हट्टाच्या मुलाला सुधारू शकत होत्या.
लहानपणी केलेल्या लाडामुळे, प्रेमामुळे तो आणखी बिघडत चालला होता आणि बिघडलाच होता. त्याला जास्त गर्व आणि ॲटिट्यूड आला होता श्रीमंतीचा. आपल्याबरोबरच्या लोकांसोबत उठणे बसणे हे सगळं त्याच्या बापाकडूनच शिकला होता तो. आईमधील तर एकही गुण त्याच्यामध्ये नव्हता. गरिबांना तर त्याचा पाय घालवायचा होता असं वाटायचं. माहिती नाही पुढे जाऊन त्याच्यासोबत काय होणार होतं. सुवर्णाताई आपल्या मुलासाठी देवाला प्रार्थना करत असायच्या. आत्तासुद्धा राहुल रागात ड्रायव्हरला गाडी काढायला सांगून त्याच्यासोबत मॉलमध्ये गेला होता. तो त्याच ब्रँडचा शर्ट घेऊन घरी परत आला होता आणि यावेळी आपल्या मम्मीला मम्मीच्या हातात देऊन म्हणाला, मला हा शर्ट प्रेस करून दे. हे ऐकून त्याच्या मम्मीने त्याच्याकडे एक नजर टाकली होती. त्यावेळी त्याच्यासोबत वाद भिंतीवर डोकं आपटल्यासारखं झालं होतं. जेव्हा सुवर्णाताई त्याचा शर्ट प्रेस करून दिला तेव्हा तो घरातून बाहेर निघून गेला होता. सुवर्णाताई आपल्या मुलाचं काम स्वतःच करायची, पण कधीकधी नोकरांना खूप खूप कधीकधी त्याला त्याच्या रूममध्ये पाठवायचं असायचं नोकरांना. राहुल लहानपणापासूनच खूप हुशार होता. अजून त्याचं शिक्षण चालू होतं, पण त्याचबरोबर त्याने आपला बिझनेसही सांभाळायला त्याने सुरुवात केली होती. कंपनीत त्याने स्वतःची ओळख बनवायला सुरुवात केली होती. जुलैचा महिना होता आणि आज उन्हाळा खूपच जास्त वाटत होता. ऑफिसवरून गाडीपर्यंतचा रस्ता त्याने खूप कष्टाने पार केला होता. एक गार्ड त्याच्या डोक्यावर छत्री घेऊन उभा होता. थोडी जास्त गरमी असल्यामुळे तो आता त्याला सहन होत नव्हती गरमी. तो पटकन गाडीत येऊन बसला. गाडी सुरू केली आणि तिथून निघून गेला. गाडीमध्ये जेव्हा ए सी सुरू झाला तेव्हा त्याच्या मनाला शांत एकदम शांतपणा आला होता. अर्धा तास चालत चालत तो तिथून घरी पोचायला वेळ लागला. आज तरी सूर्य अगदी झळकत होता. तो आपल्याच विचारांत हरवलेला रस्त्यावरून जात होता की तसंच सिग्नल सिग्नलजवळ मोटरसायकल आणि ट्रक यांचा अपघात झाला होता. मोटरसायकल चालवणारा खूपच गंभीर जखमी झाला होता. त्यामुळे तिथल्या सगळ्या गाड्या जाम झाल्या होत्या. ट्रॅफिक जाम झालं होतं. लोक गाडीतून बाहेर पडून ते दृश्य पाहत होते. जखमी माणसांना तातडीने ॲम्ब्युलन्समध्ये टाकण्यात आलं होतं. ट्रकमधलं सामान जमिनीवर पडलेलं होतं. रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला होता आणि लोक तिथे थांबले होते. पोती उचलून ट्रकमध्ये ठेवत होते, म्हणजे लवकरात लवकर रस्ता मोकळा होईल. पण राहुल तर एकदाही गाडीतून बाहेर उतरून तो सीन त्याने पाहिलाच नव्हता. उलट त्याला आजपर्यंत वाट पाहायची सवयच नव्हती. त्याने गाडी रिस रिव्हर्समध्ये घालून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण मागे खूप गाड्यांची लाईन लागली होती. तो तर मध्येच फसला होता. गाडी जर सुरू राहिली असती तर ए सी पण राहिला चालू राहिला असता. पण अचानक गाडीने खडखड आवाज केला आणि गाडी बंद पडली.
कदाचित गाडीतलं पाणी संपलं होतं. राहुलला तर या सगळ्यांचं काहीच कळत नव्हतं. त्याने गाडी स्टार्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण गाडी सुरूच झाली नाही. ए सी पण बंद झाला होता आणि दहा मिनिटांनी त्यावर गरमीने हल्ला केला होता. राहुलला असं वाटलं वाटू लागलं होतं की श्वास खूप कोंडतोय. तो रागात येऊन समोरच्या ट्रकवाल्याला जोरजोरात शिव्या द्यायला लागला, कारण त्याच्यामुळे त्याला एवढी गरमी सहन करावी लागली होती. जर त्याला शक्य झालं असतं तर तो उडूनच घरी पोचला असता जसा. बाहेरच्या ल ल रखरखत्या उन्हात आणि धूर सोडणाऱ्या गाड्या, त्यामुळे त्याच्या गाडीतल्या काचांवर धूळ जमा झाली होती. तरी श्वास घ्यायला आणि थोडी ताजी हवा खाण्यासाठी त्याने गाडीच्या काचांवर गाडीच्या काचा खाली केलेल्या होत्या. बाहेरून त्याच्या तोंडावर येणारी गरम हवा त्याला आता सहन होत नव्हती. तो पण असाच बसून आजूबाजूचं दृश्य बघत होता. परिस्थितीचा शिकार झाला होता तो. आणि तसंच जेव्हा अचानक एक सुमारे अचानक एक सुमारे आठ वर्षांची मुलगी त्याच्या गाडीजवळ आली, तेव्हा राहुलने तिला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. ती मुलगी आपल्याबरोबर तीन वर्षाच्या भावाचा हात धरून राहुलच्या गाडीजवळ येत होती. राहुल आपल्याच धुंदीत रागात बसलेला होता. स्टेअरिंगवर हात ठेवून कपाळावर घामाच्या धारा पुसत समोरच्या मिररमध्ये बघत होता की ती मुलगी त्याच्या गाडीच्या खिडकीवर आपली बोटाने टिचकी वाजवली तिने त्यावेळेस. लगेचच राहुल वळाला आणि त्या बाजूला पाहिलं तर समोर तीच आठ वर्षांची मुलगी उभी होती. तिचे केस मातीने भरलेले होते. असं वाटत होते की तिने कधीच आंघोळ केली नसेल. तोंड घाणेरडं वाटत होतं. कपडे फाटलेले आणि मळलेले होते. तिच्यासोबत तिचा भाऊही होता. तो जसाच दिसत होता. कॉलर फाटलेली, पायात आपल्या वयापेक्षा मोठी चप्पल घातली होती जी तुटलेली होती. ती चप्पल कदाचित त्याच्या बहिणीची असावी असं वाटत होतं. त्या मुलीच्या पायात चप्पल नव्हती. ती सतत गरम तापलेल्या रस्त्यावरून आपले पाय उचलत होती आणि एकमेकांवर ठेवत होती. होता होता या उन्हामुळे तर रस्त्याला जशी जणू काही आग लागली होती. तिने आपल्या हातात एक बॉक्स धरला होता, जो आपल्या भावाच्या डोक्यावर ठेवला होता तिने, कारण त्याला उन्हापासून वाचाव बचाव मिळावा म्हणून. ती मुलगी म्हणू लागली, साहेब, ही पेन विकत घ्या ना. एक पेन पाच ते वीस रुपयापर्यंतचा आहे. राहुलने जेव्हा त्या घाणेरड्या मुलीला स्वतःबरोबर बोलताना पाहिलं तेव्हा पुढच्या क्षणी त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो म्हणाला, माझ्या गाडीपासून दूर राहा. हात कसं काय लावला तू माझ्या गाडीला? तुझे हात बघ किती घाणेरडे आहेत. दूर हो माझ्या गाडीपासून, इथून निघून जा. राहुलच्या नजरेत आपल्यासाठी एवढा राग आणि तिरस्कार पाहून ती मुलगी खूपच अचंबित झाली होती. लगेच आपल्या भावाचा हात धरून ती त्या गाडीपासून थोडी दूर जाऊन उभी राहिली आणि म्हणायला लागली, साहेब, तुम्ही गाडीपासून थोडं दूर आलो, आम्ही दूर आलो आहोत. आता तरी माझ्या जवळून हे पेन खरेदी करा. माझा भाऊ काल रात्रीपासून उपाशी आहे. त्यांनी काहीच खाल्लेलं नाही. उपाशी राहिल्याने त्याची तब्येतही बिघडू लागली आहे. जर तुम्ही हे पेन खरेदी केलं तर मी माझ्या भावाला काहीतरी खायला आणून देईन त्या पैशामध्ये. त्या मुलीच्या डोळ्यात खूपच उदासी होती, जी राहुलसारख्या लोकांना जाणवू शकत नव्हती.
राहुलने मग रागाने तिच्या हातातल्या पेनकडे बघत म्हणाला, मी या पेनांनी काय करणार आहे? जा दुसरीकडे जाऊन दुसऱ्यांचं डोकं खा, माझं डोकं खराब करू नकोस. मला हे पेन खरेदी करायचे नाही आहेत. पण ती मुलगी पुन्हा पुन्हा हट्ट करत राहिली. तेव्हा राहुल रागात गाडीचा दरवाजा उघडला. त्याने तो दरवाजा त्या मुलीच्या पोटाला जोरात लागला. ती मुलगी आपल्या भावासोबत रोडवर पडली होती. राहुल रागात गाडीतून बाहेर पडला आणि आपल्या वॉलेटमधून पन्नास रुपये काढून त्या मुलीच्या अंगावर फेकले. म्हणाला, हे पकड आणि परत माझं डोकं खराब करू नकोस. या ट्रॅफिक जाममध्ये आणि एवढ्या उन्हामुळे माझा पारा आधीच खूप उंचावलेला आहे. तुझं समोरच उंच गेलं असं दर्शवू नकोस की मी तुला रागात माझ्या गाडीखाली चेंगरून टाकेल असं म्हणायचं नाहीये. मी तुला प्रेमाने समजून सांगितलं नाही का? जेव्हा मी म्हणालो की मला हा पेन ना मी म्हणालो का मला पेन हवा आहे, तरीसुद्धा तू का वारंवार माझं तोंड वाजवतेस आणि तुझंही तोंड वाजवतेस? राहुलने ते पन्नास रुपये तिकडेच फेकले होते. ती मुलगी रडत होती आणि खूप चक्रावलेली होती. राहुलने पाहण्याचा थोडासुद्धा त्रास घेतला नाही ती मुलगी काय करते. तो गाडी चालू करून निघून गेला. गाडी बंद झाली होती पण नंतर पुन्हा सुरू झाली. तोपर्यंत रोडही मोकळा झाला. तो ती मुलगी तिकडेच सोडून आपल्या घराच्या दिशेने तो निघाला होता. तो गाडी घरी आणल्यावरच होता की जसं त्याची गाडी घराबाहेर थांबली तसं त्याला मागून गोंधळ होतोय असा आवाज आला. तो लगेच पाठीमागे वळाला. ही श्रीमंत लोकांची कॉलनी होती. तिथे सगळे राहणारे सगळे श्रीमंतच. राहुलने पाहिलं तर साधारण अकरा बारा वर्षांचा एक मुलगा आणि एक मुलगी रोडवर बसून रडत होते, ओरडत होते, आई वडिलांना बोलावत होते. त्यांच्यासमोर रोडवर एका मांजरीचं पिल्लू होतं जे राहुलच्या गाडीने उडवलं होतं. त्या मांजराच्या पिल्ल्याचे दोन्ही पाय तुटलेले होते. मांजरीच्या पिल्ल्यामध्ये अजूनही जीव होता. बाकी ती मुलगी कदाचित त्या मांजरीच्या पिल्लांवर प्रेम करत होती. रडत रडत राहुलच्या जवळ आली. तिचे हात रक्ताने भरलेले होते आणि ते हात राहुलच्या कपड्यांना लावत होती. ती म्हणू लागली, तुमचं कसं होतं? माझ्या पिल्ल्याला मारण्याची हिंमत कशी झाली तुमची? तुम्हाला दिसलंच नाही का माझं पिल्लू रोडवर पडलेलं होतं? तुमच्या कारणाने माझ्या पिल्ल्याची ही अवस्था झाली आहे. देव करो तुमच्याशी असंच काहीतरी होऊ दे. कोणाच्या तरी गाडीखाली येऊ द्या आणि तुमचे दोन्ही पाय तुटून जावोत, जसं तुम्ही माझ्या मांजरीच्या पिल्लासोबत केलंय. हे ऐकून राहुलला थोडंसं लाज वाटत होती. ती लगेच गायब झाली. त्याच वेळेस त्या मुलांचे आई वडील पण तिथे आले होते. राहुलने रागाच्या भरात त्या मुलीचे तोंड दाबून तिला म्हणाला, मी अजूनपर्यंत शांत होतो पण तुझा डांबरटपणा वाढतच चाललाय. जे हाल मी तुझ्या मांजरीच्या पिल्लाला दिले तेच तुलाही देईन. तुला माझ्या गाडीखाली चेंगरून टाकेन, समजलंस का? या अशुभ मांजरीच्या पिल्लासाठी तू माझ्यासोबत डांबरटपणा करशील का? असं म्हणत राहुलने ती मुलगी ढकलून लगेचच घराकडे निघून गेला. तेव्हा सुवर्णाताईंना हे कळालं की सुवर्णाताई म्हणजेच राहुलची आई. तेव्हा त्यांनी लगेच आपल्या मुलावरून पैसे उतरून गरिबांना वाटून दिले होते आणि शंभर गरिबांना जेवणही दिले होते. त्या आपल्या मुलाला म्हणाल्या, हे काय केलंस? तू गाडी लक्षपूर्वक चालवायला हवी होती ना?
मुक्या प्राण्याला, जनावराला मारणं म्हणजे काय? काही कळतं का तुला? तुझी चूक होतीये. देवाच्या दारात क्षमा नाही. पण राहुलच्या या सगळ्यावर काहीच फरक पडत नव्हता. तो तर दिवसेंदिवस अजूनच गर्विष्ठ होत चालला होता. त्याला फक्त आणि फक्त आपल्या श्रीमंती आणि पैशामध्येच रस होता. त्याचा गरिबांबाबतचा तिरस्कार दिवसेंदिवस वाढत चालला होता. त्याच्या मनात प्रेम फक्त स्वतःसाठीच होतं. त्या दिवशी जेव्हा तो रात्री झोपायला बेडवर पडला तेव्हा खूप थकलेला होता. काही वेळापूर्वी त्याचं पप्पांसोबत भांडण देखील झालं होतं. म्हणाला, मा तुझ्यामुळे मिस्टर देशमुखांनी मला खूप खडखडीत बोल दिली, माझा अपमान केला, कारण तू त्यांच्या लहान मुलीला का मारलंस असं म्हणत होता. लहान मुलांशी तसं वागणं तुला पटतं का? पण पप्पा असं बोलत होते आणि मग तो आपल्या खोलीकडे गेला. झोपायला बेडवर पडला. झोपेमुळे त्याचे डोळे लाल झाले होते. जेव्हा त्याने डोळे बंद केले तेव्हा अचानक त्याच्यासमोर खूपच वाईट परिस्थिती होती. पण तरी ती पेन विकत होती. तिने भीक मागितली नव्हती, उलट आपल्या जवळचे पेन ती मुलगी विकत होती. जसा राहुल डोळे बंद करत होता ती मुलगी पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोरून येत येत होती. ती मुलगी जात नव्हती. साहेब, हे पेन विकत घ्या ना, माझा भाऊ खूप उपाशी आहे. तुम्ही जर हे पेन विकत घेतले तर मी त्याला पोटभर जेवण भरवू शकेल. माझा भाऊ खरंच खूप उपाशी आहे. हे शब्द ऐकताच राहुलने पुन्हा डोळे खाडकन उघडले. त्याला रात्रीचं ती मुलगी दिसत होती. रात्रीचे जवळजवळ एक वाजले होते. एसी चालू होता तरीसुद्धा त्याचं शरीर घामाने भिजलेले होते. पाण्याचे दोन ग्लास प्यायल्यानंतरही तो पुन्हा एकदा बेडवर पडला. पण झोप तर त्याच्या डोळ्यांपासून खूपच दूर होती. कानामध्ये पुन्हा पुन्हा त्या मांजराच्या पिल्लाचे ओरडणे घुमत होते किंवा त्या आठ वर्षाच्या मुलीचा आवाज जी त्याच्याजवळ जी तिच्या जवळचं पेन विकण्यासाठी आली होती. त्याची संपूर्ण रात्र अशीच अवस्थेमध्ये निघून गेली होती. सकाळी सकाळी जेव्हा राहुल रूममधून बाहेर आला तर त्याचे लाल डोळे पाहून सुवर्णाताई काळजीत पडल्या. म्हणायला लागल्या की हे डोळे एवढे लाल कसे झाले आहेत रे? रात्रभर झोप आली नाही का तुला? राहुल तर झोप ना झाल्यामुळे अजूनच चिडचिडा झाला होता. आपल्या आईसोबत सुद्धा तो भांडण करायला लागला होता. म्हणाले की हे काय लहान मुलांसारखं प्रत्येक वेळेला मला प्रश्न विचारत असतेस? कोणी मला या घरात शांतताने राहून देणार आहे की नाही? मला काहीच झालं नाही, मी अगदी ठीक आहे. त्याने नाश्तासुद्धा आज थोडाच केला होता आणि मग अशाच खराब अवतारात आपला मोबाईल आणि कारची चावी घेऊन तो बाहेर पडला होता. ऑफिसला जाण्यासाठी सुद्धा त्याने नकार दिला होता. पप्पांना म्हणाला होता की आज माझं मन माझं मन फक्त इकडे तिकडे फिरण्यासाठीच होत आहे. मी काही ऑफिसला येणार नाही, त्यामुळे ऑफिसमध्ये माझी वाट पाहू नका. बापाने आधीसुद्धा कधीच त्याच्यावर बळजबरी केली नव्हती, त्यामुळे आत्तासुद्धा त्याला मोकळंच सोडले होते. तो पूर्ण दिवस असाच इकडे तिकडे फिरत राहिला. पण एक विचित्र अस्वस्थता त्याच्या मनाला जाणवत होती. भूकही त्याला खूप लागली होती.
जेवण करण्यासाठी तो आपल्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये गेला. पण जेवण पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा तो मुलगा त्याच्या डोळ्यासमोर आला, जो आपल्या बहिणीचा हात पकडून उभा होता, ज्याच्या पायात चप्पलसुद्धा नव्हती. त्याच्या बहिणीची फाटकी तुटकी चप्पल घातली होती. खूप लाचार आणि काहीतरी आशेने तो त्याला बघत होता. एकदा पुन्हा ते दृश्य आठवल्यानंतर राहुल अस्वस्थ झाला होता. मनातल्या मनात म्हणत होता की पन्नास रुपये तर फेकून आलो होतो, ते पैसे घेऊन काही ना काही त्या दोघांनी खाल्लं असेल ना, खाल्लं देखील असेल. असेच मी गरीब बेसहारा लोकांना रोजच बघत असतो, जे अशा प्रकारची नाटकं करून श्रीमंत लोकांकडून पैसे काढून घेत असतात. मग शेवटी हे दोघे पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यासमोर का येतात? ते काय होतंय माझ्यासोबत? माझ्या डोक्यातून ते दोघं का जात नाहीयेत? हा विचार करून राहुल जेवण न करताच बाहेर पडला. बाहेर पडला होता. भूक तर त्याची पळूनच गेली होती. कारण नसताना रोडवर फिरल्यानंतर जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याचे केस विखुरलेले होते. कॉलरची बटणेसुद्धा उघडे झाली होती. सुवर्णाताई आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून हैराण झाल्या होत्या. काही दिवसांपासून तो आपल्या त्या आपल्या मुलाच्या वागण्या बोलण्याकडे वाल वागण्या बोलण्याकडे नोट करत होत्या. त्या राहुलला म्हणाल्या, बाळा, ही काय स्वतःची अवस्था करून घेतली आहेस? कुठे त्यांचा मुलगा जो आपल्या केसांना थोडासुद्धा खराब होऊ देत नव्हता, शर्ट थोडासुद्धा चुरगळलेला असला तरी घरात वादळ येण्याबरोबरच होते. मग आज आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून सुवर्णाताई घाबरल्या होत्या, काळजीत पडल्या होत्या. त्या आपल्या मुलाजवळ आल्या आणि त्याला म्हणायला लागल्या की जा आत जाऊन कपडे चेंज करून ये. पण राहुल तर तिथे सोफ्यावर आडवा पडला होता. म्हणायला लागला, नाही, मी असाच ठीक आहे. तो विचित्र विचारात विचित्र विचारामध्ये हरवला होता. कुठेच त्याला शांतता भेटत नव्हती. सुवर्णाताईंनी त्याला विचारले, पण राहुलने त्यांना काहीच सांगितले नाही. फक्त हेच म्हणाला की झोप नाही म्हणून डोकं खूप दुखत आहे. जेव्हा डोळे बंद करतो तेव्हा विचित्र विचित्र आवाज ऐकायला येतात. मला नीट झोपसुद्धा येत नाही, त्यामुळे मला आरामसुद्धा करता येत नाही. काही खायला गेलो तर डोकं फिरायला लागतं आणि खाण्यापासून मन उठतं. अशा प्रकारच्या गोल गोल गोष्टी करून राहुल तिथून निघून गेला होता. सुवर्णाताई दिवसेंदिवस आपल्या मुलाची अवस्था पाहून काळजीत राहू लागल्या होत्या. त्या रात्री तर हद्दच झाली. राहुलच्या खोलीतून अचानक ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. सुवर्णाताई आणि त्यांचे पती आपल्या खोलीत झोपले होते. जेव्हा राहुलच्या खोलीतून अवळ ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज ऐकून ते दोघेही त्याच्या खोलीत पळत गेले होते. बेडवर झोपून राहुल ओरडत किंचाळत होता. म्हणत होता की मला मरायचं नाहीये, सोडा माझ्या पायांना, माझ्या पायांना गाडीखाली चिरडून लाव चिरून टाकू नका, मला अपंग व्हायचं नाही, प्लीज माझ्यावर हा अन्याय करू नका. राहुल तर झोपेतून जागा झाला होता, पण अशा विचित्र विचित्र गोष्टी बडबडत होता. घाबरत म्हणाला की माझ्या पायांमध्ये जीव राहिला नाही, या लोकांनी माझ्या पायांना कापले आहे. मम्मी, मला त्या मुलीचा शाप लागला आहे का गं? मी त्या तिच्या तिच्या पाळलेल्या मांजरीच्या पिल्लाला मारले होते ना, आणि आता माझे पाय ती कापत आहे. ते मांजरीचे पिल्लू मेल्यानंतर सुद्धा आपल्या तुटलेल्या पायांसोबत अगदी जिवंत होऊन बसले आहे आणि मलाच पाहत होते गं. झोपेतच राहुल आपल्या मम्मीसोबत माहिती नाही काय काय बडबड करत होता.
त्याच्या मम्मीने त्याला पाणी पाजले, पण त्याला उलटी आली होती. पाण्याचा घोटसुद्धा त्याच्या गळ्याखाली उतरत नव्हता. खाणेपिणे तर तसेही त्याने अगदीच कमी केले होते. आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून सुवर्णाताई त्याची नजर काढायला लागल्या. शेवटी आपल्या मुलाला असं झालंय तरी काय? पण हळूहळू राहुलला कदाचित जाणवू लागलं होतं की सगळं काही त्याच्यासोबत यासाठी होत आहे की कारण त्याने दोन गरीब बहीण भावांची मदत केली नाही. ती त्याच्याजवळ पेन विकायला आली होती. जर त्याची इच्छा असती तर तो पेन पेनाची पूर्ण फॅक्टरी विकत घेऊ शकला असता. काय झालं असतं तर त्या दोघांसोबत आरामात बस बो बोलला असता, पेन खरेदी करून त्यांना पैसे दिले असते तर कदाचित आज ते होत आहे ते झालं नसतं. आणि मग नंतर ती निरागस मुलगी जिच्या मांजरीचे पिल्लू त्याने आपल्या त्याने आपल्या कारने उडवले होते. सगळ्यात अगोदर राहुल मार्केटमध्ये गेला आणि तिथून त्याने एक सुंदर पांढऱ्या रंगाचे मांजरीचे पिल्लू विकत घेतले आणि त्याला पिंजऱ्यात बंद करून त्या मुलीच्या घराबाहेर आला होता. राहुलसारख्या माणसाला आपल्या घराच्या बाहेर पाहून त्या मुलीची आई काळजीत पडली होती. स्वतः बाहेर आली आणि राहुलसोबत खूप आवाजात म्हणायला लागली, इथे का आला आहेस? काय काम आहे तुझं? परंतु राहुलने घरात मध्ये येण्याची परमिशन मागितली. ती मुलगी तिथेच उभी होती जिने राहुलला शाप दिला होता. आता सुद्धा आपल्या मांजरीच्या पिल्लाच्या आठवणीमध्ये रडत होती. राहुल तिच्या जवळ गेला आणि तिला घेऊन सोफ्यावर बसला. तिची माफी मागितली आणि आणि आपल्या हातातल्या मांजरीच्या पिल्लाचा पिंजरा त्या मुलीला दिला. ती मुलगी आधी तर राहुलला खूप रागात बघत होती. जसं तो पिंजरा उघडला आणि त्यातले मांजरीचे पिल्लू पाहिले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर भल्ली मोठी स्माईल आली होती. ती मांजरीचे पिल्लं आपल्या हातात घेऊन thank you thank you राहुलला म्हणायला लागली होती. मनातल्या मनात कुठे ना कुठे राहुलसुद्धा देवासमोर शर्मिंदा होता होता की त्याच्या निष्काळजीपणामुळे एका निरागस मांजरीच्या पिल्लूचा जीव गेला होता. असो, तो त्या घरातून बाहेर निघून आला होता. त्याचे पुढचे लक्ष तोच सिग्नल होतं जिथे ते दोघी दोघे बहीण भाऊ त्याला भेटले होते. दोन आठवडे झाले होते राहुल रोजच तिथे जात होता आणि तिथे गाडी फिरवत होता. आसपासच्या लोकांजवळसुद्धा त्या दोन बहीण भावांबद्दल तो विचारपूस करत राहायचा, पण कोणालाच त्यांच्याबद्दल माहिती नव्हते. राहुलची तर पर्सनॅलिटी अगदी बदलून गेली होती. नाही तर तो लोक नोकरांवर ओरडत होता नाही तो नोकरांवर ओरडत होता आणि नाही त्याच्यात कोणत्याही प्रकारचा गर्विष्ठपणा आणि नाही त्याच्यात कोणता ॲटिट्यूड राहिला होता. पुन्हा तेव्हा पुन्हा तो त्या सिग्नलवर जाऊन त्या दोन्ही बहीण भावंडांना शोधत राहायचा राहायचा. आणि जेव्हा तिथल्या एका माणसाने सांगितले की ते दोघे पेन विकणारे बहीण भाऊ अमुक तमुक वस्तीमध्ये राहत आहेत, तेव्हा राहुल त्या वस्तीमध्ये आपली गाडी घेऊन आला होता. पण त्या वस्तीचे रस्ते खूपच लहान होते.
त्याची गाडी जाऊ शकत नव्हती. त्याने गाडी एका बाजूला लावली आणि पायी चालत पुढे जाऊ लागला. तिथे खूप सारी मुलं होती जी खेळत होती. त्याची गाडी पाहून त्याच्या गाडीच्या आसपास जमा होऊ लागली होती. तिथे एका कोपऱ्यात छोट्याशा झोपडीत ते दोघे बहीण भाऊ त्याला दिसले होते, ज्यांचे आई वडील देवाघरी गेले होते. त्यांची आई मुलाला जन्म देताना हे जग सोडून गेली होती आणि त्या अगोदर त्यांचा बापसुद्धा देवाघरी गेला होता. फक्त दोघेच बहीण भाऊ होते. ती मुलगी पेन विकून इमानदारीने पैसे कमावत होती. राहुलला बघून तर ती पहिल्यांदा घाबरली, परंतु पुढच्या क्षणी म्हणायला लागली, साहेब दोन मिनिटं इथेच थांबा, मी आलेच. ती पळत पळत जाऊन आपल्या झोपडीत परत गेली आणि एका पिशवीतून पन्नास रुपयाची नोट काढून बाहेर आली बाहेर घेऊन आली. ती पन्नास रुपयांची नोट तिने राहुलला दिली आणि म्हणाली, साहेब मी भीक घेत नाही. माझ्या आईने मला सांगितले आहे की भीक मागून खाल्लेलं चांगलं नसतं. देव भीक मागणाऱ्यांवर खूप नाराज असतो. त्या दिवशी तुमच्या गाडीचा खूप पाठलाग केला, तुम्हाला खूप शोधले, पण तुमचं घर मिळालं नाही. हे पैसे तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. त्या मुलीचे बोलणे ऐकून राहुलने चे डोळे अश्रूंनी भरले होते. तो तर शर्मिंदा झाला होता. त्याने ते पन्नास रुपये आपल्या हातात घेतले आणि पाहायला लागला की किती स्वाभिमानी स्वाभिमानी आणि आत्मसन्मान जपणारी ती मुलगी होती. भीक घेत नव्हती. जर तिला पैसे हवे असते तर तिने त्या पैशांनी खाऊ विकत घेऊन आपल्या भावाला दिला असता. राहुलचा अपमान करून सुद्धा ती किती आरामात त्याच्यासोबत बसून बोलत होती. राहुल तिथेच आपल्या गुडघ्यांवर बसला आणि त्या मुलीला हात जोडून म्हणायला लागला की मी त्या दिवशी जे केले त्यावर मी खूप शर्मिंदा आहे. त्या दिवशी तुझ्यासोबत मी खूप वाईट वागलो होतो. जर शक्य असेल तर मला माफ कर. तुझा मामा समजून माफ कर. ती एक निरागस मुलगी होती. तिचं मन साफ होते. तिने लगेचच राहुलला माफसुद्धा केले आणि पुन्हा एकदा आपला पेन घेऊन आली होती आणि राहुलला म्हणायला लागली होती, तुम्हाला आज जर पेन हवे आहे का? आज पण पेन हवा आहे का माझ्याकडचा? त्यावेळेस तिच्याजवळ वीस पेन होते. त्याचे शंभर रुपये होत होते. राहुलने सगळे पेन विकत घेतले आणि तिला शंभर रुपये दिले. तेव्हा ती खूपच खुश झाली होती आणि राहुलला धन्यवाद करायला लागली. दोघे बहीण भाऊ खूपच खुश झाले होते. तेव्हा राहुलच्या मनात जी अस्वस्थता होती तिचे आता शांतीत रूपांतर झाले होते. आज त्याला भूक लागली होती आणि ज्याने पोट भरून जेवण केले होते. आजच्या रात्री तो शांततेने झोपू शकला होता. आज त्याला कोणताच रडण्याचा आवाज आला नव्हता. परंतु आता फक्त इतकेच नाही तर त्याला अजूनही काहीतरी चांगलं करण्याची इच्छा होत होती. दुसऱ्या दिवशी तो परत तिकडे गेला आणि त्या दोन दोन्ही बहीण भावांना आपल्या आईवडिलांना उभारलेल्या अनाथ आश्रमामध्ये घेऊन आला, जिथे ते दोघेही फक्त पोट भरून जेवत नव्हते तर त्यांचे स्कूलचे ॲडमिशनसुद्धा त्याने करून दिले होते.
सुवर्णाताई तर हे सगळे बघून हैराण झाल्या होत्या. म्हणत होत्या, देवाने माझ्या मुलाला खरा रस्ता दाखवला. जे झालं ते चांगले झाले होते. त्या खुश होत्या की आपला मुलगा सुधारला होता. तर मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यात असे धडे मिळणाऱ्या घटना घडतच असतात. तशीच ही घटना आणि त्या छोट्याशा घटनेमुळे त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं आणि त्याला गरिबांबद्दल आपुलकी वाटू लागली होती आणि चांगलं कर्म तो करायला लागला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का? आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.